हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खेकडे कसे साफ करायचे. तर पावसाळा सुरू झाला आहे आणि मस्त बाजारात खेकडे आलेले आहेत. तर या पावसाळ्यात नक्की खेकडे घेऊन या आणि मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही खेकडे साफ करायचे लवकरात लवकर शिकाल. तर बघा, खेकडा सर्वप्रथम असा घ्यायचा आहे, चिमट्याच्या साहाय्याने टोपातून उचला तुम्ही आणि त्यानंतर बघा एक आंगडा, जे काही तुम्ही पाय आंगडा जे काही बोलाल ते पकडायचं एका साईडला गच्च आणि उलट्या दिशेला फिरवायचं. बघा याप्रमाणे मी गच्च पकडला आहे खेकडा आणि उलट्या दिशेला त्याचा पाय फिरवला आहे जेणेकरून तो तुटतो. त्याच्यानंतर ही खेकड्याचे छोटे छोटे जे पाय आहेत तेही आपल्याला सगळे तोडून घ्यायचे आहेत. नंतर त्यावर असलेली जी दोरी आहे तीही तोडायची. आता हे छोटे छोटे पायांचा आपल्याला मिक्सरला लावून छान असं वाटण वाटून पाणी घालून रस्सा काढून घ्यायचे आपल्याला, गाळून वगैरे. ते पुढे मी तुम्हाला खेकडे बनवेन तेव्हा दाखवेन. आता सध्या आपण खेकडे कसे साफ करते हेच बघते. तर बघा इथे खेकड्याच्या इथे पाठीवरती घाण असते, तीही आपल्याला काढून घ्यायची आहे. खेकडे तीन पार्टमध्ये आपण विभागलेले आहेत. आता बघा ही मादी आहे आणि हा वर आहे तो नर आहे. दाखवण्याचा एवढाच उद्देश की तुम्ही पावसाळ्यात खेकडे घ्याल तर नर मादी कशी ओळखायची म्हणून मी हा video दाखवला आहे, जेणेकरून मादी ही अंड्यांनी भरलेली असते, ती ओळखायची कशी म्हणून तुम्हाला सोयीस्कर जाईल. आता बघा खेकडा आपण मस्त नवीन टूथब्रश घ्यायचा आहे आणि खेकड्याला स्वच्छ असं घासून धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर असलेली माती, घाण, चिखल हे सर्व निघून जाते आणि खेकडा छान असा साफ होतो. त्याचप्रमाणे खेकड्याचे जे आंगडे असतात तेही आपल्याला असे ब्रशच्या साहाय्याने घासून धुवून घ्यायचे आहे. आता खेकड्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस असतं आणि खेकडा खायला गरम असतं, त्यामुळे पावसाच्या दिवसात लोकं खेकडे आणून खेकड्याचा रस्सा किंवा सूप बनवून खातात. तुम्हाला आवडत असेल त्या तुम्ही डिश खेकड्यापासून बनवतात. आता खेकड्याचे लॉलीपॉपही बनवलेले जातात. तर बघा खेकडे आणि खेकड्याचे पाय, आंगडे आपले स्वच्छ साफ करून धुवून झालेले आहेत. बघा या तीन भागात मी त्यांना पुन्हा विभागलेले आहेत स्वच्छ धुवून. आता बघा खेकड्याला आपल्याला मधीतून असं तोडून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या पोटात असलेली छोटीशी पिशवीत असलेली जी रेती आहे ती आपल्याला स्वच्छ काढून घ्यायची आणि साफ करून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर प्लीज हा video स्किप करा, नाहीतर म्हणाल जिवंत खेकड्यांना तोडता वगैरे वगैरे. आता जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी मी हा video आणलेला आहे, त्यामुळे प्लीज कृपया करून तुम्ही स्किप करा. आता बघा इथे ह्या पोटामध्ये त्याच्या घाण आहे, ती छोटीशी पिशवी व्हाईट कलरची ती आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा पावसाच्या दिवसात मस्त खेकडे अंड्यांनी भरलेले मिळतात, तर नक्की तुम्ही पावसाच्या दिवसात खेकडे घेऊन या आणि माझ्यासारखे खेकडे साफ करा. आता तीन ते चार पाण्यात मी संपूर्ण खेकडे पुन्हा धुवून घेतलेले आहेत आणि खेकडे आपले कालवण बनवण्यासाठी तयार आहेत. video आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.